स्टार प्रवाह मालिका ठरलं तर मगच्या लेटेस्ट एपिसोड आपण पाहणार आहोत. तर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे रोजचे अपडेट्स तुम्हाला वेळेवर पाहायला मिळतील. तर प्रेक्षकांनो, ठरलं तर मग या मालिकेमध्ये खूप जबरदस्त असा ट्विस्ट आलेला आहे, कारण सायली आणि अर्जुनचं कॉन्ट्रॅक्ट मॅरेजचं सत्य समोर आलेलं आहे कल्पना समोर, आणि त्याच्या तन्वी आणि अस्मिताचा हा डाव आहे. कारण आता तन्वीला हे माहिती असतं की अर्जुन हा सायलीला डेटवरती घेऊन गेला आणि म्हणूनच त्यांच्या डेटमध्ये कशाप्रकारे विघ्न आणायचं म्हणून ती घरी आलेली असते आणि अर्जुनच्या रूममधून, कपाटामधून, त्या लॉकरमधून तिने आता ते कॉन्ट्रॅक्ट मॅरेजची फाईल शोधलेली आहे आणि त्यामुळेच ती आता कल्पनाच्या हातामध्ये ठेवत सगळ्यांना गोळा करत ती सत्य सांगून टाकते की आतापर्यंत तुमचा तुमच्या मुलावर खूप आंधळा विश्वास होता आणि तुम्ही ज्या मुलावर विश्वास ठेवला त्याने तुमचा किती मोठा विश्वासघात केला आहे ना, ते ह्या पेपरमध्ये आहे. तेव्हा ह्या पेपरमध्ये नक्की काय असं सर्वजण वाट पाहत असतात आणि मग तन्वी एकदाच बॉम्ब फोडते आणि दाखवून देते की कॉन्ट्रॅक्ट मॅरेजची फाईल आहे ही, तेही सायली आणि अर्जुनच्या. तेव्हा कल्पनाच्या पायाखालची जमीनच सरकते. पूर्णाजी, प्रतापराव, अश्विन यांना धक्काच बसतो. तेव्हा सायलीला बोलायला काही उरतच नाही, पण कल्पना अर्जंटमध्ये फोन करून अर्जुनला घरी बोलवतात आणि म्हणत असतात की तू आत्ताच्या आत्ता घरी ये, मला तुझ्याशी खूप महत्त्वाचं बोलायचं आहे. तेव्हा अर्जुनसुद्धा घाबरतो आणि सायलीला प्रपोज न करताच आता तो घरी जायला निघतो आणि सायलीला पण तो हेच सांगतो की आई खूप चिडून बोलत होती, आईला कसला राग आला माहिती नाही, पण आपल्याला अर्जंटमध्ये घरी जावं लागणार आहे.
घेते ना मी.
इथं मस्ती नको करू.
मला ते पाहिजे.
हे
बाला बाला, thank you बाला, thank you बाला.
बोलू नको ना.
ते मी बाला झुलत आहे.
हॉलमध्ये आई बांधून देईल.
ठीक आहे.
इथे आवाज होतो ना.
हे घेऊ का माझी गोंडी?
घे.
बांधून घे. Thank you mummy, good night, bye bye. मी झोपायला चालली.
झोप. तर आता सायलीचं सत्य समोर आल्यामुळे सायलीचा आता खूपच अपमान करताना दिसणार आहे सुभेदार कुटुंब, कारण कल्पनाला ही गोष्ट पचवणं खूप कठीण जात असतं. आणि सायली आणि अर्जुन घरी आल्याबरोबर त्या म्हणतात की काय रे अर्जुन, सायलीवर खूप प्रेम करतोस ना तू, मग हे प्रेमसुद्धा तुमच्या कॉन्ट्रॅक्ट मॅरेजसारखंच खोटं आहे का, असा प्रश्न विचारून अर्जुनला त्या गप्पच करतात. आणि अर्जुन आणि सायलीकडे उत्तर द्यायला काही पर्यायच नसतो, कारण चूक तर त्यांचीच असते आणि ही चूक आता घरच्यांसमोर आली आहे म्हटल्यावर त्यांनी पूर्णपणे स्वतःला शांत ठेवण्याचं ठरवलेलं असतं. मात्र कल्पना तर ते कॉन्ट्रॅक्ट मॅरेजचे पेपर असे फाडून त्यांच्या अंगावर फेकते आणि म्हणते की हे तुमच्या कॉन्ट्रॅक्ट मॅरेजचे पेपर.
आत्तापर्यंत तुम्ही माझ्याशी खोटं बोललात, आमची इतकी मोठी फसवणूक केली, तेही 1.5 वर्षापासून. आमच्या डोळ्यावर पट्टी होती की आम्ही तुझ्यावर इतकं प्रेम केलं अर्जुन, पण तू तर पोटचाच मुलगा खोटं बोलला या परक्या बाईसाठी का? तेव्हा सायलीला सुद्धा आता काहीतरी बोलायचं असतं, पण कल्पना आता तिला इशाऱ्यानेच म्हणते की तू तर तोंड बंदच कर, तू मध्ये पडूच नकोस आमच्या घरातल्या मॅटरमध्ये, बाहेरच्या व्यक्तीने मध्ये पडलेला मला आवडत नाही असं म्हणून त्या सायलीचा अपमान करतात. आणि पुढे आता त्या म्हणतात की अर्जुन, ही गोष्ट पचवणे इतकीसुद्धा सोपी नाही आहे, खूप कठीण गोष्ट तू माझ्यासमोर बोलत होतास, करत होतास आणि केलेली आहे, त्यामुळेच आता ह्या गोष्टीची शिक्षा ही तुम्हाला मिळणारच. आणि अर्जुन, तू माझ्याशी खोटं बोलला हे लक्षात ठेव. तेव्हा आता मी एक निर्णय घेतलेला आहे की सायली ह्या घरात नाही राहू शकत, तेव्हा आता सायली ह्या घरातून लवकरच जायला पाहिजे, तिची वेळ भरलेली आहे अर्जुन, तेव्हा मी आता काही खपवून घेणार नाही असं कल्पना म्हणत असते. तेव्हा अर्जुन समजावू लागतो की प्लीज आई असं काही करू नकोस, यात फक्त मिसेस सायलीची नाही तर माझीसुद्धा चुकी आहे, त्यामुळे तुला जी काही शिक्षा द्यायची ती दोघांना पण दे. पण कल्पना म्हणते की ते तू डिसाईड कर, पण ह्या घरात सायली राहणार नाही एवढं मात्र पक्कं. इकडे अस्मिता आणि तन्वी दोघे खूप हसत असतात, कारण त्यांना तोच प्लॅन सक्सेस करायचा असतो. कारण तन्वीला हे आधीच माहिती असतं की अर्जुन आज त्याच्या प्रेमाची कबुली देण्यासाठी सायलीला डेटवरती घेऊन गेलेला आहे आणि म्हणून त्यांच्या डेटवरती कशा प्रकारे विघ्न आणायचं आणि म्हणून तिने एवढा मोठा प्लॅन केलेला असतो. तर पूर्णाजीसुद्धा आता सायलीला ओरडू लागतात की बरोबर आहे, जेव्हा तुमचं लग्नाची गाठ बांधण्यात आली होती तेव्हा बरोबर मला अंदाज लावला होता त्या गुरुजींनी की ह्या मुलीला पदरात टाकू नका, तुमच्या घरावर विघ्न आणेल, तुमच्या घरामध्ये सत्यानाश होईल आणि त्याप्रमाणे झालाच. एवढी मोठी फसवणूक केलीस आणि आता तू ह्या घरामध्ये राहण्याचं स्वप्नसुद्धा पाहू नकोस सायली. आता सर्वांनीच सायलीवर विश्वास तोडत तिला काहीच्या काही बोलायला लागतात आणि सायली मात्र रडायला लागते, खूप इमोशनल होते. आणि मग अर्जुन म्हणतो की आई, तुझी शिक्षा दिली ना ती मी सुद्धा भोगणार, मिसेस सायली जिथे राहणार तिथेच मी राहणार असं म्हणून आता अर्जुनसुद्धा सायलीबरोबर जाण्यासाठी निघालेला असतो. मात्र सायली त्याला इशाऱ्यानेच म्हणते की अर्जुन, तुला माझी शपथ आहे, तू कुठेही जाणार नाही असं म्हणून ती अर्जुनला तिथेच गप्प करते. आणि अर्जुनही सायलीचा हात हातामध्ये पकडलेला असतो, तो जोरात झटकत आता सायली ही मधुभाऊंकडे जाऊन उभी राहते. तेव्हा मधुभाऊसुद्धा काहीच म्हणत नाही आणि सायलीला म्हणतात की चल आता आपला प्रवास, पुढचा प्रवास हा आश्रमामध्ये आहे. तर आता अर्जुनला खूप मोठा धक्का बसलेला आहे. अर्जुन असा गुडघ्यांवरतीच खाली बसतो आणि सायलीकडे पाहून रडू लागतो. त्याला खूप पश्चाताप होतो, मात्र कल्पना इकडे एक शब्दाने सुद्धा क्यू दाखवत नाही की काहीही म्हणत नाही. आणि सर्व सुभेदार कुटुंबावरच आता खूप मोठं संकट कोसळलेलं आहे प्रेक्षकांनो. आता अर्जुन या गोष्टीमधून कसं बाहेर पडणार? अर्जुन हा सायलीलाच पाहतोय, पण सायलीने आता अर्जुनचा हात झटकून दिला आणि मधुभाऊंसोबत आश्रमामध्ये राहायला निघून गेली. तर आता पुढे काय होणार आहे हे आपल्याला पाहायचंच आहे. तर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे रोजचे अपडेट्स तुम्हाला वेळेवर पाहायला मिळतील. आजचा भाग कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा. आणि ठरलं तर मग या मालिकेव्यतिरिक्त अजून तुम्हाला कोणकोणत्या मालिकांचे रिव्ह्यू पाहायला आवडतील हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. म्हणजे डेलीचे जे काही सिरियलचे रिव्ह्यू आहेत ते तुम्हाला सर्वात आधी या चॅनलवर पाहायला मिळतील. तेव्हा लगेच चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर प्रेक्षकांना खूप जबरदस्त ट्विस्ट आलेला आहे. कल्पनाने आता मागचा पुढचा विचार न करता सायलीला घरातून बाहेर हकलण्याचा निर्णय घेतलेला आहे आणि मात्र अर्जुन तिला नाही वाचवू शकत, कारण सायलीने त्याला शपथ घातलेली असते की तुम्हाला माझी शपथ आहे, याच्या पुढचा प्रवास हा माझ्या एकटीचा असेल. कारण आता कल्पनाने असं स्पष्ट सांगितलेलं असतं की तू बाहेरची व्यक्ती आहेस, त्यामुळे तुझा आणि आमचा काहीही संबंध नाही आहे, तू आमच्या घरच्या मॅटरमध्ये पडू नको. आणि त्यामुळे सायलीला खूप वाईट वाटलेलं असतं. सायलीला एक संधीसुद्धा कल्पनाने दिलेली नसते बोलण्याची आणि त्यामुळे सायली आता मधुभाऊंबरोबर घर सोडून निघून जाते. तेव्हा आता अर्जुनला खूप मोठा धक्का बसलेला आहे. आता ह्या धक्क्यामधून अर्जुन स्वतःला कसं सावरणार? अर्जुनला सायलीला पुन्हा आणायचं आहे, पण तो कशा प्रकारे तिला आणेल आणि सायली ऐकणार का? अशा बऱ्याच प्रश्नांचे उत्तर आपल्याला पुढील काही भागांमध्ये पाहायला मिळणारच आहे. तेव्हा नवीन असाल तर चॅनलला पटकन सबस्क्राईब करून घ्या. नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे रोजचे अपडेट्स तुम्हाला वेळेवर पाहायला मिळतील. आजचा भाग कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा आणि तुम्हाला अजून कोणकोणत्या मालिकांचे रिव्ह्यू पाहायला आवडतील हेही कमेंट बॉक्समध्ये मेन्शन करा, म्हणजे तुमच्या आवडीचे सिरियल तुम्हाला सर्वात आधी या चॅनलवर पाहायला मिळतील. तर आपण आता इथेच थांबणार आहोत. तर मला नक्की कमेंट करा आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. आता भेटणार आहोत उद्याच्या भागामध्ये, तोपर्यंत धन्यवाद आणि पाहायला विसरू नका ठरलं तर मग.